तिसरी मॅच, त्याच्यानंतर चिठ्ठ्या काढण्यात येईल आणि दोन मॅच आहे. विघ्नेश सरचे स्वागत आहे. याच्यानंतर एक गोड वाणीमध्ये आपण ऐकणार आहोत जुवानी आमच्या विघ्नेश.
Hello hello, thank you very much. Commentary क्षेत्रातील महागुरु संतोष म्हात्रे सँडी सर यांच्या वाणीतून तुम्ही मागच्या मॅचची कहाणी ऐकली. तर आज दोन दिग्गज समालोचक या स्पर्धेच्या निमित्तानं जोडले गेलेत. खऱ्या अर्थानं एक दिवसीय स्पर्धा आहे, पण दोन दिग्गज समालोचकांबरोबर समालोचन करण्याची संधी मला लाभली, त्याबद्दल मी प्रकाश मडवी आणि टीम जय भवानी ग्रुपचं मी आभार मानतोय. जय भवानी ग्रुप आयोजित दिलीप स्मृती चषक या रबर बॉल क्रिकेटच्या या भव्य दिव्य सोहळ्यामध्ये आलेल्या सर्वांचं हार्दिक स्वागत केलं जात आहे. मॅच आपल्यासमोर रंगली जाते. Priydarshini Belapur VS Manchchidra Smruti Dharve हे दोन संघ मैदानामध्ये खेळत असताना पाहायला मिळेल. टॉस जिंकून फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला आहे आणि बॅटिंगसाठी आमंत्रित केलंय प्रियदर्शनी बेलापूर टीमला. आणि सलामीची जोडी सिद्धू कोळी आणि त्यांच्या समवेत विनायक झेंडे पाहायला मिळतील. आणि पहिले षटक हाताळण्यासाठी नवी मुंबई टेनिस बॉल क्रिकेटचा one of the finest allrounder mister Dheeraj Abhimanyu Bhoir गोलंदाजीसाठी सज्ज झालाय. नुकतीच मुंबईची खुल्या गटातील स्पर्धा खेळत असताना विकी भोईर, धीरज भोईर, भावेश नाईक हे खेळाडू खेळताना दिसले. मॅचला होते सुरुवात. पहिला बॉल अगदी खुलवट टप्प्याचा चेंडू आहे. कव्हर रिजन मध्ये चेंडू जातोय. पहिली धाव तर कंप्लीट झाली आहे. दुसरी धाव घेण्याचा इंटरेस्ट दाखवला तर सिद्धूने, पण काय घडलंय? धावचीची संधी आणि ती संधी चालून आली आहे. पहिल्याच बॉलवर इथे सिद्धू कोळीला परतावा लागेल. खराब कॉलिंग आणि खराब कम्युनिकेशन पाहायला मिळते. पहिल्या बॉलवर सिद्धू कोळी जो मागच्या मॅच मध्ये धुवाधार बॅटिंग करत होता तो खेळाडू बाद झालाय. सँडी सर,
नक्कीच विघ्नेश यापर्यंत खोट चुकी मिळेल, कारण एक धाव पूर्ण केल्यास दुसरी धाव का घ्यावी हा मोठा प्रश्न होता. आपली फलंदाजी पहिल्या मॅचमध्ये भरलेली आहे, दुसऱ्या मॅचमध्ये मोठा मॅच आहे आणि ते मोठ्या मॅचमध्ये यासारखी विकेट फेकणं हे संघासाठी नुकसानकारक.
डेफिनेटली खूप चांगला उल्लेख तुम्ही केला की संघासाठी फार घातक आहे. चला बॅट्समन प्लीज थोडंसं क्विक करा, कारण की आपल्याकडे वेळ कमी आहे. अजूनही 3 मॅच आपल्याला कव्हर करायचे आहेत, त्यामुळेच सगळ्या टीमचं सहकार्य होणं गरजेचं आहे. चला अशू 11 कुमार 11 तुर्भे टीमने देखील रेडी राहायचं आहे. RSA Gothili टीमने देखील रेडी राहायचं आहे. या मॅच नंतर लगेचच आपण ड्रॉ करणार आहोत.
यावेळी शिष्यांचा वेध विनायक झेंडे मागच्या मॅच प्रमाणे या मॅच मध्ये देखील अपयशी ठरलाय आणि तो शून्यावर परतलाय. पहिल्या 2 बॉलवर 2 सफलता. रनआउटच्या पद्धतीने सिद्धू कोळी बाद झाला, पण पुढच्या बॉलवर विनायक झेंडे देखील बाद होताना पाहायला मिळाला. यशांचा वेध आणि फलंदाज विनायक झेंडे परतलाय. 2 गडी बाद, एक अशी खराब सुरुवात प्रियदर्शनी बेलापूर टीम कडून होत असताना न्यू बॅटर मैदानामध्ये दाखल होत असताना स्वप्नील ठाकूर आलाय. साथ द्यावी लागेल. 3 ओव्हरच्या सामन्यामध्ये कमीत कमी 30-32 धावा कराव्या लागतील. फायटिंग स्कोर उभा करावा लागेल. मच्छिंद्र स्मृती दारावे ग्रामीण क्रिकेटचा नंबर 1 संघ, ज्या संघाला गणला जातोय, ज्या टीमने ग्रामीण बिग बॅश धमाका जिंकला, ज्या टीमचं नेतृत्व करणारा सचिन हिराजी नाईक, ज्याने महाराष्ट्र 40+ प्रीमियर लीग 1 सोल्युशन 48 करावे टीमसाठी कर्णधार पद भूषवत असताना मात्र तो जिंकला. अनेक कारनामे केलेत या टीमने देखील. दारावे टीम वेगवान चेंडूचं उत्तर वेगाने दिलाय. साहिल दिवेकरच्या बॅटमधून येतोय या मॅचचा पहिला मॅक्सिमम. चेंडू सीमारेषे पलीकडे 6 धावांसाठी षटकार. साहिल दिवेकर ही आशा आहे आणि या खेळाडूने कधीही निराश केलं नाही आपल्या गावासाठी, आपल्या टीमसाठी. नेहमीच आपल्या टीमसाठी कॉन्ट्रीब्युशन देत असताना एक मॅच्युअर्ड खेळ केला साहिल दिवेकर. पहिला षटकार आलाय. टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 7 या आकड्यावर, 8 या आकड्यावर. 8 धावा धावफलकावर लागलेत. यावेळेस देखील ऑन साईड ऑन ड्राईव्ह केला आहे. मिड विकेट रिझर्व मध्ये क्षेत्ररक्षक आहे, आपण पाहू शकाल. पहिली धाव तर कंप्लीट झाली आहे. वेगाने दीपक ठाकूर येईल तोपर्यंत सिंगल मिळते. पहिल्या ओव्हरचा खेळ सुरू आहे. 5 बॉलचा खेळ संपलाय. टीमची धावसंख्या 9 या आकड्यावर. 2 गडी बाद 9 धावा. सुरुवात खडतड आहे, सुरुवात खराब आहे, पण या खराब सुरुवातीमध्ये शेवट चांगला करावा लागेल. अकोटप्पाचा बॉल, लाईन दिशा खराब पाहायला मिळते. टीमची धावसंख्या दुहेरी अंकामध्ये पोहोचली आहे. 10 धावा धावफलकावर लागलेत. आणि लाजवाब चेंडू पाहायला मिळते. षटक क्रमांक संपले गेले. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. टीमची धावसंख्या 2 गडी बाद 10 धावा. 3 ओव्हरचा सामना आहे. सँडी सर, काय म्हणाल? 10 धावा 2 गडी बाद.
विकेटचा जरूर विघ्नेश गेलेले आहेत, परंतु 10 धावा ठीकठाक आहे. थोडीशी म्हणजे साजेशी सुरुवात जरी नसली परंतु ठीकठाक म्हणता येईल का 10 धावाचा पहिला विकेट गेल्यानंतर येणारे 12 चेंडू, 12 चेंडूचा खेळ कुठपर्यंत त्यांचा चांगला होता. साहिलची विकेट अतिशय मत आहे. जर स्वप्नील ठाकरेंनी साथ दिली नाही तर धावा 40च्या आसपास 45 पोहोचू शकतात, एवढी क्षमता आहे. ती नजाकत, just like the Ganguly stroke, just inside, what a shot यार.
Super timing, super placement, action replay मध्ये वारंवार हा स्ट्रोक पाहायला मिळेल. प्रिन्स ऑफ बेलापूर च्या बॅट मधून आलाय षटकार. What a shot. अगदी खोलवर टप्प्याच्या चेंडूला लाजवाब स्ट्रोक लगवलाय. पुन्हा एकदा वेगवान चेंडू हाताळला गेलाय. डॉट बॉलची सांगता होते. विकी भोईर मागच्या मॅच मध्ये देखील थोडासा खर्चिक ठरला होता. विकी पंढरीनाथ भोईर. येथे चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक त्या खाली पोचेल का? नो मॅन्स लँडचे ते चेंडू लँड होईल तोपर्यंत 2 धावा कंप्लीट होत असताना चांगली बॅटिंग आहे सध्याच्या घडीला साहिल दिवेकरच्या माध्यमातून टीमची धावसंख्या जाऊन पोचली 18 या आकड्यावर. धावसंख्येला आकार येत असताना 30, 32, 35 धावा झाल्या तर मॅच मध्ये मजा येईल. पुन्हा एकदा चेंज ऑफ पेस केला, चेंडू इनसाइड आउट खेळण्याचा प्रयत्न केला होता. बॅटच्या अगदी टोकाला लागतोय, चेंडू जातोय थर्ड मॅन रिजन मध्ये, सिंगल मिळते. शेवटच्या ओव्हर पर्यंत किती धावा केल्या जातील त्याकडे पाहिलं जाईल. विक्की पंढरीनाथ भोईर ISPL ही स्पर्धा खेळत असताना सगळ्यात वेगवान चेंडू हाताळला. ज्या पद्धतीने मोहम्मद केफ यांनी उल्लेख केला होता की हा वेगवान गोलंदाज आज टेनिस बॉल क्रिकेट विश्वामध्ये आपलं नाव करतोय. अनेक स्पर्धा, अनेक खुल्या गटातील स्पर्धेमध्ये अगदी आखाती देशामधल्या दौरा करत असताना ग्रामीण क्रिकेटमध्ये देखील आपल्या टीमसाठी योगदान दिलंय. आणि या बॉलवर मात्र सिंगल येते. टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 20 या आकड्यावर.
कस्टमर अनाउन्समेंट, आम्हाला एक वर्षा नावाची छोटी मुलगी.
मी देखील ऑफ ड्राईव्ह पाहायला मिळतोय. लॉंग ऑफ फ्रीजर मध्ये क्षेत्ररक्षक आहे विष्णू, वेगाने येईल. विष्णूचा विचार केला तर एक स्पेशलिस्ट फिल्डर म्हणून या खेळाडूची नेहमीच धारावी टीमच्या स्क्वॉडमध्ये ऍड केला जातोय. 30+ क्रिकेट देखील तो खेळतोय, पण विष्णू हा एक भरोशाचा फिल्डर आहे. षटक क्रमांक संपले गेले दुसरं, 2 षटकांचा खेळ संपलाय. टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 21 या आकड्यावर. अखेरचं षटक अजून बाकी आहे आणि अखेरच्या षटकामध्ये भावेश रामनाथ नाईक पाहायला मिळतोय. भावेश नाईक, काय खेळ सुरू आहे सध्याच्या घडीला. गोलंदाजी, फलंदाजी, क्षेत्ररक्षण. यावेळेस समोरच्या दिशेने काय स्ट्रोक लगवलाय.
काय स्ट्रोक लगावलाय राव, just looking like a wow, लाजवाब स्ट्रोक लगावलाय. साहिल दिवेकरच्या बॅटमधून षटकार आलाय. पहिल्याच बॉलवर षटकार आलाय. टीमची धावसंख्या 27. शेवटची ओव्हर. पुन्हा एकदा back to back another one and this one is big one. Sahil Divekar set on a fire. लाजवाब बॅटिंग करत असताना लगातारच्या 2 बॉलवर 2 षटकार. Super batting, magnificent batting performance. Prince of बेलापूरचा धमाका सुरू आहे. शेवटच्या ओव्हरमध्ये आक्रमण, अटॅक केला जातोय. टीमची धावसंख्या जाऊन पोहोचतीये 33, 33 आकड्यावर. जे धावांची अपेक्षा केली होती पण अजून अपेक्षा वाढेल. आणखी 4 बॉलचा खेळ अजूनही बाकी आहे. या 4 बॉलमध्ये 2 मोठे फटके आले तर नक्कीच 40 पार करेल. 3 ओव्हरचा सामना आहे. साहिल दिवेकर इथे वन हँडेड बॅटिंग करत असताना इथे लुबर फुल टॉस चेंडू पाहायला मिळते, मिस होतोय, सिंगल मिळतीये. धावफलक जाऊन पोहोचतीये 34 आकड्यावर. शेवटचे 2 चेंडू अजूनही शिल्लक आहेत, 3 चेंडू शिल्लक आहेत. शेवटच्या ओव्हरमध्ये पहिल्या बॉलवर लॉंग ऑफ रिजन मध्ये षटकार, त्यानंतर लॉंग ऑन रिजन मध्ये षटकार, तिसऱ्या बॉलवर सिंगल आली. शेवटचे 3 बॉल शिल्लक आहेत. फटका फसलाय, चेंडू हवेत आहे. विक्की भोईर प्रयत्न करेल का? एक धाव तर कंप्लीट झाली, दुसरी धाव देखील घेण्याचा प्रयत्न केला जाईल. 2 धावा कंप्लीट होत असताना चांगलं रनिंग बिटवीन the wicket. Bhavesh नाईकच्या गोलंदाजीवर हल्ला चढवला जातोय. साहिल आपण पाहू शकाल. अकोटप्प्याचा बॉल इथे फटका टायमिंग होऊ शकला नाहीये. डॉट बॉलची सांगता होती. शेवटचा बॉल शिल्लक आहे. टीमची धावसंख्या 36, 36. शेवटचा बॉल आहे, टार्गेट सेट करणारा बॉल आहे. 20 ऑन ड्राय केला, क्षेत्ररक्षक डीप मध्ये आहे. एक धाव तर कंप्लीट झाली, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न केला तर 2 धावा कंप्लीट होत असताना वेगाने क्षेत्ररक्षक येईल आणि 2 धावा कंप्लीट झाल्यात. 3 षटकांचा खेळ संपलाय. टीमची धावसंख्या 38 आकड्यावर, 39 धावांचं टार्गेट आहे. फायटिंग स्कोअर म्हणावा लागेल. जर विकेट प्राप्त झाली तर नक्कीच मॅच मध्ये मजा येईल. बघूया या 18 बॉलमध्ये कशा पद्धतीने या 38 धावांचा पाठलाग केला जाईल. आणि यानंतर मात्र लगेचच आपण ड्रॉ करणार आहोत. त्यानंतर सेमीफायनल आणि फायनलचा सामना 2-2 ओव्हरचा होईल असा सांगण्यात येईल.
चला पुन्हा एकदा जाऊया मैदानाच्या आतमध्ये. मॅचला सुरुवात होते. मच्छिंद्र स्मृती धारावे वर्सेस प्रियदर्शिनी बेलापूर असा हा क्रिकेटचा घमासान सुरू आहे. सेमीफायनल मध्ये जाण्यासाठी दोन्ही टीमला संधी आहे. बघूया कोण जाईल सेमीफायनल मध्ये, त्याकडे सगळ्यांचंच लक्ष असेल. 39 धावांचं टार्गेट आहे. 38 धावा धावफलकावर लागलेत आणि 39 धावा करण्यासाठी त्याचा पाठलाग करण्यासाठी सलामीची जोडी भावेश नाईक मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. भावेश रामनाथ नाईकचा नुकताच विचार केला तर नुकतीच जी भिवंडीला स्पर्धा झाली होती त्या स्पर्धेमध्ये देखील अफलातून खेळ केला. अगदी अर्धशतक झळकावलं होतं. 52 धावांची झंझावात खेळ करत असताना आपल्या टीमसाठी योगदान दिलं. सध्याच्या घडीला ग्रामीण क्रिकेट, खुल्या गटाचं क्रिकेट ज्याने गाजवलंय आणि हा ग्रामीण क्रिकेटचा हा सितारा मात्र टेनिस बॉल क्रिकेट विश्व गाजवतोय. मॅचला होते सुरुवात. गोलंदाजी ट्रॅकवर गोलंदाज येतोय कल्पेश चौधरी. पहिला ball down the leg side. Umpire आमच्या दिशेने वळलेत. किशोर मडवी, जे सध्याच्या घडीला या मैदानावर अनेक स्पर्धा होतात त्यामध्ये ऑफिशियल अंपायर म्हणून पाहायला मिळतात पश्चिम महाराष्ट्राच्या अनेक स्पर्धेमध्ये. उद्या देखील त्या स्पर्धेमध्ये प्रतीक मडवी बाला आणि किशोर मडवी देखील पाहायला मिळेल. पुन्हा एकदा चांगला बॉल, सबमरीन राहिलाय, डॉट बॉल राहिलाय. कल्पेशने मागच्या मॅचमध्ये 4 धावा देऊन विकेट प्राप्त केली होती, तो मॅन ऑफ the match ठरला होता. अनेक यंगस्टरना घेऊन प्रियदर्शनी बेलापूर टीम आज या टेनिस बॉल क्रिकेटमध्ये आपला प्रदर्शन दाखवतोय. सगळ्याच यंगस्टरना संधी देण्याचं काम करतोय. हा टप्प्याचा बॉल आहे, क्षेत्ररक्षण खूप चांगलं पाहायला मिळतोय. कल्पेश पाटील पाहायला मिळतोय. कल्पेश पाटील देखील एक गोलंदाज आहेत, त्याने देखील चांगली गोलंदाजी केली बेलापूर टीमसाठी. पण आत्ताच्या घडीला जर पाहिलं तर 2 चेंडूचा खेळ संपलाय, टीमची धावसंख्या फक्त सिंगल. भावेश नाईकला थांबवणं हे शक्य गोष्ट नाहीये. तुम्ही कशी गोलंदाजी करा, त्याला मारण्याचा प्रयत्न तो करेल. आणि हा मात्र हा पंच पाहायला मिळतोय. भावेश नाईकच्या बॅटमधून षटकार आलाय. अख्खू टप्प्याच्या बॉलवर प्रावीण्य आहे. नुसतं ऑन साइड नाही तर चोहे बाजूने खेळण्याची कला अवगत आहे भावेश नाईकला. म्हणूनच टेनिस बॉल क्रिकेट विश्वामध्ये सध्याच्या घडीला तो त्याच्या फलंदाजीचा बोलबाला आहे. चौफेर फटकेबाजी, भावेश नाईकचा पहिला षटकार. यशांचा वेध, फर्निचर डिस्ट्रॉय. जी विकेट इम्पॉर्टंट होती प्रियदर्शनी बेलापूर टीमला, ती विकेट प्राप्त होत असताना भावेश नाईकचा खेळ संपलाय. मॅच अजूनही ऑन आहे असं सांगणारा कल्पेश चौधरीचा हा स्पेल या मॅच मध्ये कलाटणी आणणार असेल. भावेश नाईकला परतावा लागेल. इम्पॉर्टंट विकेट प्रियदर्शनी बेलापूरला मिळतीये आणि फलंदाज भावेश परतलाय. सुपर बॉल, लाजवाब चेंडू. अगदी बॉल आणि बॅटचा कुठलाही संपर्क नाही, थेट यशच्यांचा वेध घेतलाय आणि इम्पॉर्टंट विकेट. सँडी सर काय म्हणाल, हे विकेट किती इम्पॉर्टंट आहे?
खूप इम्पॉर्टंट विकेट. जो खोऱ्याने धाव ओढतो, जो षटकारांची आतिषबाजी करतो, त्या फलंदाजाला स्वस्तात एक षटकार थांबल्यानंतर मी याचं श्रेय देईल प्रियदर्शन बेलापूर टीम कॅप्टनला, कारण त्याने ते use of handle of the bowler, most quality of the captain जो असतो ना, ती बरोबर जी योजना होती, कारण याच्या अगोदर यांनी तिसरं ओव्हर I think टाकलं होतं, पण बघा त्याला माहित होतं भावेशची खूप क्रुशल विकेट आहे. ही विकेट जर पाहतो तर प्रेशर करतोय आणि प्रेशर आणलं मी म्हणेन विकेट गेल्यानंतर मॅचला एक व्यक्ती कलाटणी.
डेफिनेटली जी संधी दिली होती आणि त्या संधीचं सोनं करत असताना कल्पेश चौधरी या मॅचमध्ये पहिल्या मॅचचा मॅन ऑफ the match, पण या मॅचमध्ये भावेश नाईकची विकेट प्राप्त केली. 8 धावा आतापर्यंत खर्च केले. टीमची धावसंख्या 8 या आकड्यावर, 1 गडी बाद, 4 चेंडूचा खेळ संपलाय. उर्वरित 14 बॉलचा खेळ बाकी आणि 31 धावांची आवश्यकता आहे.
इथे देखील चांगला बॉल पाहायला मिळतोय. शॉर्ट मिड विकेट रिजन मध्ये चेंडू जातोय. कल्पेश पाटील थोडीशी फंबलिंग करतोय, सिंगल मिळते. एका धावांना टीमची धावसंख्या 9 या आकड्यावर, 30 धावांची अजूनही आवश्यकता आहे. 13 मध्ये 30 करायचे आहेत. मच्छिंद्र स्मृती धारावे टीम जर पाहिलं तर नुकतीच बेलापूरची स्पर्धा झाली होती, त्या बेलापूरच्या स्पर्धेमध्ये चॅम्पियन झाला होता. नवी मुंबईची पहिली रबर बॉल स्पर्धा, त्यामध्ये मच्छिंद्र स्मृती धारावे टीम हा संघ चॅम्पियन झाला होता. दुसरा सामना खेळत असताना यावेळेस देखील लखोटप्पाचा बॉल आहे, लाईन मिस केली, व्हाईट बॉल +1 अशा धावा देणं आणि अशा धावा खर्च करणं टीमसाठी घातक ठरेल. पण लवकरच नवी मुंबईची एक मोठी रबर बॉल स्पर्धा म्हणजेच नगरसेवक चषक याच पुढच्याच महिन्यामध्ये 26-27 या कालावधीमध्ये होते. तो स्पर्धा देखील धारावे टीमसाठी फार महत्वाची असणार आहे. फटका फसलाय, चेंडू हवेत आहे, चेंडू जातोय बॅकवर्ड पॉईंट रिजन मध्ये. पहिली धाव वेगाने पूर्ण झाली, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न केला जाणार नाही. षटक क्रमांक संपलं गेले पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. टीमची धावसंख्या 12 या आकड्यावर, 12 धावा धाव फलकावर लागलेत. आता उर्वरित 12 चेंडूचा खेळ बाकी आहे आणि 12 बॉल मध्ये करायचे तब्बल 27 धावा. 12 चेंडू,
बरोबर, 27 12 झाले.
12 चेंडू 27 धावा, 27 धावा 12 चेंडू. पावसाची सर मैदानाच्या आतमध्ये बरसत असताना आमच्या दोनच स्कोररवर थोडस खानमंत्र देत असताना राकेश मडवी की लक्षपूर्वक तुम्ही स्कोरिंग करा. चला टीम मीटिंग नको प्लीज, अजूनही 2 सामने बाकी आहेत, त्यामुळेच लगेचच सामना सुरू करा. गोलंदाजी ट्रॅकवर गोलंदाज स्वप्नील ठाकूर आलाय. 12 बॉल आणि 12 बॉल मध्ये 27 धावा करायचे आहेत. तर नगरसेवक चषक मच्छिंद्र स्मृती धारावे टीमसाठी का महत्वाची असणार, कारण की नवी मुंबई टेनिस बॉल क्रिकेटची जो 2024 आणि 25 या कालखंडामध्ये ज्या टीमने कन्सिस्टंट परफॉर्मन्स केला आणि अव्वल संघाचा या स्पर्धेमध्ये सन्मान केला जातोय, किरण मेहर आणि ज्ञानेश्वरजी सुतार साहेब, अविनाश सुतार साहेब यांच्या माध्यमातून तो सन्मान देखील धारावे टीमचा केला जाईल. Best team of the year हा सन्मान दिला जाईल. सुपर बॉल, परफ्यूम डिलिव्हरी पाहायला मिळते, खूप चांगला बॉल पाहायला मिळतोय.
पहिला बॉल डॉट, 11 बॉल 27 धावांची आवश्यकता आहे. 11-27 इक्वेशन पाहायला मिळते. मैदानामध्ये पावसाचे सरी बरसत असताना यावेळेस देखील चांगला बॉल पाहायला मिळते. नो बॉलचा इशारा केला जातोय. नो बॉलचा इशारा केला जातोय. दुसरा बाउन्सर हाताळला गेलाय. पहिल्या बॉलवर ताकीद देण्यात आली, दुसऱ्या बॉलवर आपण पाहू शकाल नो बॉलचा इशारा केला जातोय. पावसाच्या सरी थांबल्यात, धावा आता थांबणार नाही, धावा कराव्या लागतील. इथे फटका फसलाय, चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक तिकडे पोहोचेल. नो बॉलचा इशारा आहे. सिंगल मात्र मिळेल. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न केला जाईल का? पण एकाच धावावर समाधान मानावं लागेल. आता इक्वेशन जर पाहिलं, 10 बॉलचा खेळ बाकी आहे आणि या 10 बॉलमध्ये अजूनही 24 धावा करायचे, 25 धावा. 10 बॉल 25 धावा, मॅच ऑन आहे. चांगला संघर्ष, चांगली फाईट. कोळशी टीमने देखील दारावे टीमला खूप चांगली फाईट दिली होती. या मॅच मध्ये देखील प्रियदर्शिनी बेलापूर टीम आपल्या टीमसाठी फाईट देत असताना हे ते फटका फसलाय, चेंडू हवेत आहे. काय घडलंय? अगदी स्वप्नील ठाकूर स्किट झालाय. या बॉलवर देखील सिंगल आली. 24 धावांची आवश्यकता आहे. 9 बॉल 24 धावा, 9 चेंडू 24 धावा, 24 धावा 9 चेंडू. वाडा मॅच. या मॅच मध्ये प्रियदर्शिनी बेलापूर टीम चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करतोय. उर्वरित 9 चेंडूचा खेळ बाकी आहे. धीरज अभिमन्यू भोईर, यावेळेस फटका चांगला आहे. क्षेत्ररक्षक त्या खाली पोहोचेल का? सिद्धू कोळी त्या खाली, कॅच होईल ड्रॉप. ही कॅच ड्रॉप झाली की मॅच ड्रॉप झाली आहे. येणारे चेंडू सांगून जातील. धीरज भोईरचा झेल म्हणजेच धोक्याची घंटा असेल. ही संधी चालून आली. आयुष्यामध्ये संधी मिळत नाही, पण एक संधी चालून आली होती, पण ही संधी गमावली. ही कॅच सोडली आहे की मॅच सोडली आहे, येणारे चेंडू सांगतील. धीरज भोईर ज्या खेळाडूला जाणला जातोय जिगरबाज खेळण्यासाठी, त्या खेळाडूला जीवनदान दिले. 2 धावा मिळतील. 2 धावांनी टीमची धावसंख्या 17 या आकड्यावर. यावेळेस देखील फटका चांगला आहे. पुन्हा एकदा संधी आहे. काय घडलंय? पुन्हा एकदा चूक. सिद्धू कोळीच्या माध्यमातून चूक पाहायला मिळते आणि चेंडू जातोय सीमारेषे पलीकडे. 6 धावांसाठी षटकार.
इथे जखमीवर मीठ चोळणारा षटकार आहे. सिद्धू कोळी पहिल्याच बॉलवर रनआउट झाला होता आणि या मॅच मध्ये अगदी फिल्डिंगचा स्टँडर्ड देखील खालावलाय. आता इक्वेशन आलंय 7 बॉल आणि 7 बॉल मध्ये 17 धावांची आवश्यकता. मॅच आता ऑन आहे. या 2 बॉलवर किती बॉल? 23 झाल्या ना, 16 धावांची आवश्यकता आहे. 23 धावा धावफलकावर लागलेत. 39 धावांचं टार्गेट आहे. 16 धावांची आवश्यकता. 7 बॉल 16 धावा. फुलंदाजाचा चेंडू मिस केलाय. आपण पाहू शकाल सिंगल मिळते. षटक क्रमांक संपले गेले. दुसरं 2 षटकांचा खेळ संपलाय. टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 24 या आकड्यावर. आता समीकरण आहे 6 बॉल आणि 6 बॉल मध्ये 15 धावांची आवश्यकता. 6 चेंडू 15 धावा, 15 धावा 6 चेंडू. What a match, super duper सामना. महागुरु आमच्या सोबत आहेत, थोडी चर्चा करणार आहोत. काय म्हणाल, कशा पद्धतीने तुम्ही या मॅच कडे पाहताय सांडे सर?
सुपर मॅच, खरोखरच एक हाय व्होल्टेज मॅच, पैसा वसूल. प्रेक्षकांना जी मॅच हवी असते ना अर्जे प्रदीप, विघ्नेश, त्या प्रकारची मॅच मध्ये एक वेगळा रूप धारण केलंय, एक वेगळा रंग भरलाय, एक रंगतदार अवस्थेत मॅच. 5 चेंडू आणि 15 धावा. मॅच अजून ऑन आहे. 2 चेंडू डेफिनेटली सांगतील का फिल्डिंग करणारा संघ जिंकेल का बॅटिंग करणारा. कशमकश जारी आहे आणि पाहूया पुन्हा एकदा सुपर 3 मध्ये कोण जाईल, प्रियदर्शन बेलापूर का मच्छिंद्र स्मृती दारावे, या सांगणं कठीण आहे, कारण cricket is a gloriously uncertainly game of chance. 6 चेंडू 15 धावा. विघ्नेश.
डेफिनेटली 6 चेंडू 15 धावांची आवश्यकता आहे. मॅच ऑन आहे. दोन्ही बाजूने हा सामना अजूनही 50-50 आहे. मॅच कुठल्या दिशेने जाईल याकडे पाहिलं जाईल. विनायक झेंडे गोलंदाजी ट्रॅकवर आलाय, तेच तरार गोलंदाज आहे. धीरज भोईरला संधी मिळते. आता विशाल भोईर स्टॅक एंडवर आहे. 6 मध्ये 15 करायचे. 6 चेंडू 15 धावा. पहिल्याच ball off on the up. What a shot, what a timing, what a placement. सीमारेषे पलीकडे विशाल भोईरच्या बॅट मधून येतोय षटकार. अगदी स्लॉट मध्ये बॉल होता. काय स्ट्रोक लगवलाय विशाल भोईर, जो स्वभावाने फार शांत आहे पण त्याची बॅटिंग फार आक्रमक आहे.
येस, शांत करतो तो, कारण मेरिटमध्ये पहा असं वाटलं तर शॉर्ट ऑन पुल करेल. पहिलं ऑफसाईड ऑफस्टंपला जशी दिशा पाहिली, लेंथ पाहिली, मेरिटमध्ये लॉप केले लॉंगाच्यावर. याला म्हणतात क्लासिकल प्लेअर.
काय स्ट्रोक लगवलाय, जसं आईस्क्रीमच्या अगदी पेटाऱ्यातून स्कूप काढावा तशा पद्धतीने हा स्ट्रोक खेळलाय.
आणि आणखीन एक षटकार, आणखीन एक लाजवाब स्ट्रोक. लगातारच्या 2 बॉलवर 2 षटकार. मॅच आता आवाक्यामध्ये आले. विनायक झेंडे हा गोलंदाज वापरला का असा प्रश्न सध्याच्या घडीला केला जातोय. चला RSC Gothivali आणि अशू 11 कुमार 11 तुर्भे आणि या मॅच मधून जो विनर टीम असेल तो येईल सुपर 3 मध्ये आणि या सुपर 3चा ड्रॉ केला जाईल, जिकडे 2 सेमीफायनल आणि एक फायनलचा अशी चिठ्ठी असेल. ज्या टीमला फायनल मिळेल तो थेट फायनलमध्ये पोहोचेल आणि ज्या टीमकडे सेमीफायनल असेल तो सेमीफायनलचा सामना खेळेल. 2-2 ओव्हरचे सामने असेल. इथे चेंडू हवेत आहे. पहिली धाव कंप्लीट झाली, दुसरी धाव देखील घेण्याचा प्रयत्न करत असताना मात्र आणि काय घडलंय, ती 3 धावा कंप्लीट झाले. ही मॅच फिनिश झाली आहे. वेलपेड मच्छिंद्र स्मृती दारावे आणि हार्डलक Priydarshini Belapur टीम. चांगला खेळ तुम्ही केलाय आणि दारावे, तुर्भे आणि गोठिवली हे 3 टीम येतील आमच्यासोबत. Player of the match goes to तर विशाल भोईर ठरला या मॅचचा मॅन ऑफ the match.